रायगड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाने जोरदार मुसंडी मारली असून शेतकरी कामगार पक्षाला मोठे खिंडार पडले आहे. शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित शेठ उर्फ सुभाष पाटील यांनी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट आस्वाद पाटील, माजी सभापती चित्रा पाटील, सवाई पाटील यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आगामी काळात रायगड जिल्ह्यात भाजप शतप्रतिशत होणार असा विश्वास व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देश आणि राज्य विकासाच्या वाटेवर वेगाने जात आहे. या दोघांवर असलेल्या विश्वासामुळे पाटील यांनी शेका पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भाजपमध्ये प्रवेश केला असल्याचे त्यांनी सांगितले. माजी आमदार दिवंगत मीनाक्षी पाटील यांचे पुत्र आणि रायगड जिल्हा बँकेचे संचालक ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे सहा माजी सभापती, सात जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा बँकेचे दोन संचालक आणि आजी माजी साठ सरपंचांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जनार्दन पाटील, सुगंधा पाटील, संजय पाटील, प्रियदर्शनी पाटील, भावना पाटील, संदीप घरत, एकनाथ गायकवाड, वैभव चांदे, वसंत यादव, राजा सानप, स्मिता पाटील, महादेव दिवेकर, सुमन पाटील, प्रीती पाटील, यतीन घरत यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पंडित पाटील हे सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यात पक्ष संघटनेला अधिक ताकद मिळणार आहे. पंडित पाटील यांच्या पक्षात यथोचित सन्मान राखला जाईल अशी ग्वाही रवींद्र चव्हाण यांनी दिली. या मोठ्या पक्षप्रवेशामुळे शेका पक्षाला मोठा धक्का बसला असून भाजपची ताकद वाढली आहे. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, प्रदेश सरचिटणीस आमदार विक्रांत पाटील, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कमलाकर दळवी, माध्यम विभाग प्रमुख नवनाथ बन, सतीश धारप, ॲडव्होकेट निलिमा पाटील, वैकुंठ पाटील, ॲडव्होकेट महेश मोहिते, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, जिल्हा सरचिटणीस प्रशांत शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करतोय. माझे मित्र सतीश धारप, धैर्यशील पाटील आणि चव्हाण साहेब यांनी मला सांगितलं. सगळ्या लोकांना आश्चर्य पडलं, कारण मी डाव्या चळवळीतला कार्यकर्ता आणि गेली पंचेचाळीस वर्ष श्रमजीवी आणि कष्टकरी जनतेचा काम करणारा मी व्यक्ती होतो. पण आज मधल्या काळामध्ये बरंच गोष्टी झाल्या. आम्ही आघाडीच्या माध्यमातून लोकसभा लढवली, पण आघाडी आघाडीच्या घटक पक्षांनी आम्हाला साईडलाईन केली आणि विधानसभेच्या निवडणुकीला प्रत्येक पक्षाला वाटलं की आमचा मुख्यमंत्री होऊन दे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला आणि महायुती आली.
लोकांना प्रश्न पडला असेल, काही प्रसार माध्यमांनी सांगितलं की पंडित शेठचा प्रवेश देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे, पण भारतीय जनता पक्षाचे नियम आहेत. आमची इच्छा होती की भव्य दिव्य कार्यक्रम करावा, पण धारप साहेब बोलले पंडित शेठ आमचा प्रोटोकॉल आहे, आजपासून मला प्रोटोकॉलनी चालायला लागेल, नाहीतर मी एक स्वतंत्र माणूस होतो. आणि मी सांगतो, मी कैलासवासी प्रभाकर पाटील यांचा मुलगा आहे. काय बोलायचं ना काय बोलू नये हे मला समजतं. मी पक्षाला शब्द देतो की माझ्या बोलण्याने परत शब्द मागे घ्यायला लागणार नाही, कारण एक विरोधी पक्षात राहून एवढं श्रेष्ठत्व सिद्ध करणं सोपं नाही. माझे मित्र धारप हे माझ्या वडिलांचे मित्र आहेत. आज हा धारप साहेबांच्या चाणक्य नीतीचा विजय आहे. आणि मला कारण अनेक लोकांनी मला ऑफर दिली होती, पण मी विचार केला गंगा नदीत गेलेलं बरं असतं, म्हणजे कुंभमेळ्याचं सार्थक होईल. बाकीच्या उपनद्यामध्ये जाऊन ते शेवटी नरेंद्रजी मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्याच नदीला मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षा एवढा मोठा निर्णय घेताना मुख्य नदीत गेलेला बरं आहे. का देशामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरची पार्टी आहे, नरेंद्रजी मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस. आणि माझं जाण्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्यातील जे आमच्याबरोबर कार्यकर्ते जुडले होते ते विकासापासून वंचित होते आणि जे सत्तेत होते त्यांना ते दाबत होते. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक खासदार केले, पण खासदार झाल्यानंतर आमच्या शिडीने चढले आणि आमच्या कार्यकर्त्यांना साहेब देशोधडीला लावले. मागच्या इलेक्शनला तटकरे साहेबांना पण एकदा खासदार केले. आम्हाला अपेक्षा होती ते आम्हाला मदत करतील, पण त्यांच्या स्वभावाप्रमाणे जो मदत करतो त्याला ते लक्ष देत नाही. आज मला बोलायचा अधिकार आहे, हा, तुमची युती आहे. कारण आमच्यासारखे कार्यकर्ते विकासापासून वंचित राहिले. आज लोकसभेच्या निवडणुकीला वेळेला आम्ही आघाडीमार्फत खासदार पाठवले, पण सहा महिन्यामध्ये त्याचा पंडित शेठचा पराभव करणे तेवढं सोपं नाही. सर्व पक्ष विरुद्ध पंडित शेठ असे मी पाच वेळेला जिल्हा परिषदमध्ये गेलेलो आहे. माझे जिल्हा परिषद एक हाती चालवली, पण माझ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी कुठलीही ऍडजस्टमेंट न करता, कुठलीही आडपडदा न ठेवता काम केलेलं आहे. पण पण मला अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते रवींद्रजी चव्हाण त्यांना भविष्यात काय पद मिळतील पण आम्ही काय त्याच्यासाठी नाही. पण त्यांनी मला सांगितलं की पंडित शेठ नाही आस्वाद पाटील आणि माझा मुलगा सवाई पाटील हे जाणार होते, पण ते बोलले पंडित शेठ तुम्ही या, तुमच्या ज्ञानाचा उपयोग होईल. पण मी एक शब्द देतो तुम्हाला की भारतीय जनता पार्टी जिल्ह्यामध्ये एक नंबरची पार्टी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पंडित शेठ काय एका तालुक्याचा नेता नाही, माझ्या महाराष्ट्रात पण फॉलोअर्स आहेत, माझ्या जिल्ह्यात फॉलोअर्स आहेत. कारण गेली मी तीस चाळीस वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलं. मी धारप साहेब आणि रवींद्र चव्हाण यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. ज्या पक्षासाठी आणि ज्या लोकांसाठी मी अहोरात्र काम केलं, माझी तब्येत पण बरी नाही तरी पण मी एकनिष्ठेने काम केलं. लोकसभेच्या वेळेला काही लोकांनी मला सांगितलं की आमचं काम करा, पण मी दिलेला शब्द पाळतो. मी पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण, देवेंद्रजी फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शाह, पंडित शेठ हा प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा कार्यकर्ता आहे, पण याच प्रवाहाबरोबर आहे. त्याच्यामुळे रायगडचा विकास हेच माझं उद्दिष्ट आहे. लोकांनी प्रश्न विचारा, पंडित शेठ बीजेपी काय देणार आहे? अरे मी एक जिल्हा परिषद मेंबर अध्यक्ष होतो, सरपंच होतो, बरीच पदं केली, आमदार होतो, पण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नवीन आमदार पहिल्या दिवशी बोलणारा महाराष्ट्राच्या इतिहासात एकमेव आमदार आहे माझ्या राज्यात. जिल्हा नियोजन मंडळ होतं, हे आमचे पालकमंत्री होते. पण पंडित शेठ काय वस्तू आहे ते चव्हाण साहेबांना माहिती आहे, धारप साहेबांना माहिती. पण मी मला आज आनंद वाटला की या देशातील एक नंबरच्या पक्षाबरोबर काम करण्याची संधी मिळाली. माझे सहकारी महेश बालदी आहेत, प्रशांतजी ठाकूर आहेत, आम्ही एकत्र काम केलं जिल्हा परिषदमध्ये. त्यांनी मला सांगितलं की माझ्या येण्याने काय तुम्हाला त्रास आहे काय, कारण प्रवेश करायचा तर सगळ्यांना विचारलं पाहिजे, कारण पंडित शेठ ही वस्तू वेगळी आहे. धैर्यशील पाटील आणि मी ही भारतीय जनता पार्टी निवडण्याचं काम कारण असं आहे की माझा भाऊ धैर्यशील पाटील हा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टी व्यक्तीवर आधारित पार्टी नाही, ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. बाकीचे पक्ष व्यक्तीवर आधारित आहेत, त्यांनी काय निर्णय घेतला त्याच्या मागे धावायचा. पंडित शेठ काय लवडे वाकडे लुच्च्याची लक्षणं माझ्या बाबांनी शिकवलं नाही. पण मी निश्चित सांगतो की मी जो शब्द देतो शेवटपर्यंत, मरेपर्यंत, मी काय पाच दहा वर्षाचं चालणार आहे जास्त नाही, शेवटपर्यंत मी एकाच पक्षात राहणार आहे, नाहीतर रोज रोज कोलंड्या मारणार नाही. कारण रवींद्र चव्हाण यांनी माझ्या तो विश्वास टाकलेला आहे, त्या विश्वासाला तडा देणार नाही. मी ही एक झाकी आहे, आजचा कार्यक्रम ही एक झाकी आहे. येत्या दोन महिन्यामध्ये बाकी काम निश्चित होईल. आणि मी मुस्लिम समाजाला पण आव्हान करणार आहे, शेवटी सगळ्या उपनद्या देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदीजी यांच्या प्रवाहात जातात, तर मुस्लिम समाजाने पण धैर्यशील पाटील असतील, प्रशांत ठाकूर असतील, त्यांच्या बरोबर या आणि तुमचे प्रश्न आपण सोडू. आणि मला खात्री आहे की एक चांगली पार्टी, शिस्तबद्ध पार्टी खऱ्या अर्थाने सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठला निर्णय घेत नाही. लोकांनी मला विचारलं, काही लोकांनी बोलले की पंडित शेठ तुला सहा महिने थांबायला लागलं. अरे पंडित शेठ ही थांबणारी व्यक्ती नाही, पण आपण येताना लोकांना, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन जायला पाहिजे. आणि मी काय पक्षाची गद्दारी केलेली नाही, पण सगळ्यांना विचार विनिमय करून आणि माझ्या मधल्या काळामध्ये माझ्या सूनबाईला ऍक्सिडेंट झाला, ती आज थोडी चालायला त्रास आहे, तिच्यामुळे आमचे दोन अडीच महिने गेले आणि आजचा दिवस आला. आजचा दिवस चांगला आहे, मंगळ शांत झालाय, मंगळ शांत झालाय. माझं नाव पंडित शेठ असल्यामुळे मी ज्योतिषी पण आहे, त्याच्यामुळे आजचा दिवस पवित्र आहे. आणि बबलू सय्यद पण माझे मित्र आहेत, ते अगोदरच बीजेपी मध्ये जॉईंट आहेत, पण त्यांना पण मी सांगतो की पंडित शेठ येण्यानी निश्चित फरक पडेल. आणि मला आज खरोखर आनंद वाटला की धैर्यशील पाटील त्यांना धारप यांनी अध्यक्ष केलं, पण त्याचा पायगुण चांगला आहे, धैर्यशील पाटलाचा पायगुण चांगला आहे, पण गरज सरोनी वैदमोरो होता कामा नाही, गरज सरोनी वैदमोरो. पण मला निश्चित खात्री आहे रवींद्रजी चव्हाण हे पप्पू शेठचे मित्र आहेत, धारप साहेब माझे मित्र आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये वेगळं काम करण्याची संधी मिळेल. मी आजच्या प्रसंगी सांगतो की माझा कुठला स्वार्थ नाही, नाही तर लोक बोलतील बीजेपीने काय दिला. बीजेपी हा जो काम करतो त्याला न्याय देणारा पक्ष आहे. या ठिकाणी मी सांगतो श्रमजीवी कष्टकरी, कारण आम्ही आघाड्याच्या मार्फत अनेक लोकांना खासदार पाठवलं, पण ते खासदार गेल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्ह्यातील एकमेव मोठा पक्ष, आमचे कार्यकर्ते गावाचे प्रमुख होते, पण मधल्या काळात वेगवेगळ्या आघाड्या केल्यामुळे त्यांची परिस्थिती चिंताजनक झाली. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर मी आज निर्णय घेतला, मला निश्चित खात्री आहे आता मला कमी बोलता माझं काम होतील, मला काय भांडण करायची गरज नाही, पण जो विश्वास आमच्यावर दाखवला तो कायम ठेवा. आणि मी सगळ्या माझ्याबरोबर जिल्हा परिषद मेंबर आलेत, बँकेचे डायरेक्टर आलेत, सरपंच आलेत, विद्यमान सरपंच पण आलेत. आणि आज जो कार्यक्रम केला मला धारप साहेबांना पण धन्यवाद पुन्हा पुन्हा द्यायला लागते, कारण त्यांच्या प्रयत्नाला ना पंडित शेठ बीजेपी देणं म्हणजे शक्य नाही. आज पण लोकांना वाटत नव्हतं शेठ तुम्ही प्रवेश करा, पण मी धारप साहेबांना आणि रवींद्र चव्हाण यांना अलिबाग येथे शब्द दिला की मी ते काम करणार आहे. पुन्हा एकदा महेश बालदी, प्रशांत ठाकूर, धैर्यशील पाटील, नंतर पाटील आमचा तो माझा दोस्त आहे, कारण सगळेच आमदार मी त्यांना सिनियर आहे, हे आमदार झाले असते तरी हे मला ज्युनियर आहे,
ज्युनियर आहे
बरोबर आहे ना विक्रांत?
सर.
पण ठीक आहे, तो काही भाग नाही. पण आज एक चांगल्या पार्टीमध्ये यायची संधी मला रवींद्र चव्हाण यांनी दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, जय श्रीराम, वंदे वंदे. धारप साहेब, ही वंदे मातरम माझे वडील प्रभाकर पाटील यांनी मुस्लिम समाजाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष असताना सुरुवात केली. रायगड जिल्हा परिषदेमध्ये सभा चालू होताना वंदे मातरमनी सुरुवात होते. त्याच्यामुळे काय घाबरू नका. पंडित शेठ जरी डाव्या चळवळीतला माणूस असला तरी मी पण परमेश्वराला मानतो, मी पण रामरक्षा बोलतो, मारुती स्तोत्र बोलतो. काय धारप साहेबाला त्या ठेका दिलेला नाही तो आम्हाला, पण तो आहे. त्याच्यामुळे गैरसमज नकावा. की पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन माझे विचार थांबवतो. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा.
आज पंडित शेठ आणि आमचे मित्र पप्पू शेठ आणि त्यांच्या बरोबर असणारे हजारो कार्यकर्ते जे शेतकरी कामगार पक्षामध्ये गेली वर्षानुवर्ष काम करत होते, असे सर्व आमचे सर्वांचे सहकारी की ज्यांना समाजातील छोट्या छोट्या घटकांबरोबर सातत्याने संघर्ष करून त्यांना न्याय देण्यासाठी ते वर्षानुवर्ष झटत होते, अशी ही सर्व मंडळी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज या हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याबद्दल मी या सर्वांचं परिवारामध्ये खूप खूप आभार मानतो. खरं तर गेले काही दिवस जसं पंडित शेठनी सांगितलं की आज तो मुहूर्त मिळाला. गेली पाच सहा महिने आज प्रवेश करायचा की उद्या प्रवेश करायचा हे सातत्याने जेव्हा सुरू होतं तेव्हा पंडित शेठ एवढंच सांगायचे की मला सर्वांशी बोललं पाहिजे, माझ्या बरोबर असणाऱ्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आणि मग मी या सगळ्या गोष्टीचा निर्णय घेतो. आज जुनी पिढी सुद्धा आणि नवीन पिढी सुद्धा अशा दोन्ही दोन्ही शेतकरी कामगार पक्षातील असणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे रायगड जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये शतप्रतिशत भाजपा झाल्याशिवाय राहणार नाही.
भारत माता की.
आणि ज्या अपेक्षा आपण म्हणतो कार्यकर्ता म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या सर्व कार्यकर्ते जे राजकीय दृष्ट्या त्यांना ज्या ज्या विषयामध्ये रस आहे अशा सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्ही व्यासपीठावरील आम्ही सर्वजण नक्की त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. पंडित शेठ सारखी अतिशय अनुभवी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व जिल्हा परिषदचे सदस्य असतील, रायगड
बँकेच्या
बँकेचे डायरेक्टर्स असतील, ही सर्व मंडळी मी या जिल्ह्याचं पालकमंत्री पद माझ्याकडे होतं, त्यामुळे या सगळ्यांना मी फार अत्यंत जवळून ओळखतो. पूर्ण खालीपर्यंत तळागाळापर्यंत काम करणारी अशी ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांच्या सगळ्यांच्या संघटनात्मक कौशल्याचा सुद्धा फायदा हा भारतीय जनता पार्टीला रायगड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. आणि पुन्हा एकदा या सगळ्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चव्हाण साहेब, प्रश्न आहे, आगामी विधानसभेमध्ये पंडित शेठ दिसणार आहेत का?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टी या संदर्भामधले सर्व निर्णय जे आहेत ते पार्लमेंटरी बोर्ड घेत असेल.
मी खुलासा केला त्याचा.
आणि पंडित शेठ यांनी येतानाच हे सांगितलं की मी कोणत्याही अपेक्षेने इथे आलो नाही, परंतु आम्हाला आम्हाला सर्वांना याची कल्पना आहे की पंडित शेठ हा विधानसभेत दिसले पाहिजेत, यासाठी पूर्ण प्रयत्न हा आम्ही सगळे.
भारतीय
जयंत पाटील यांनी इथे प्रत्युत्तर दिलेलं आहे. जयंत पाटील म्हणतात, जयंत पाटील म्हणतात काही फरक पडणार नाहीये पंडित पाटील यांच्या प्रवेशामुळे.
एक मिनिट, हॅलो हॅलो, एक मिनिट आई.
काय उत्तर द्याल?
एकच गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत याचा निर्णय जो असतो किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हा काळच ठरवत असतो. आणि मला खात्री आहे की त्यांच्याबरोबर आलेली सर्व मंडळी जी आहेत ही काय ताकदीची आहे याची आम्हाला सर्वांना कल्पना आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा काळच ठरवेल की भविष्यात त्या ठिकाणी काय होणार. भारतीय जनता पार्टी शतप्रतिशत होणार यात काही शंका नाही असं मला वाटतं.